संघर्ष योद्धा पुरस्काराने श्री मनोज दिनकर कुंभार यांचा गौरव. अखिल भारतीय प्रजापती कुंभकार कुंभार संघ दिल्ली शाखा सातारा यांच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त सन्मान समारंभ संपन्न. अखिल भारतीय प्रजापती कुंभकार कुंभार संघ दिल्ली शाखा सातारा यांच्या वतीने आयोजित भव्य दिव्य सन्मान सोहळ्यात कराडच्या सोमवार पेठ येथील माननीय श्री मनोज दिनकर कुंभार यांना संघर्ष योद्धा पी ओ पी सन दोन हजार पंचवीस या प्रतिष्ठित पुरस्काराने गौरवण्यात आले. प्रमुख उपस्थिती माननीय श्री चंद्रकांत शंकर कुंभार, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, तसेच सातारा जिल्हाध्यक्ष श्री जयसिंह सीताराम कुंभार व सातारा जिल्हा महासचिव श्री बाबासाहेब रंगराव राजे यांच्या शुभहस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्याचबरोबर समाजातील प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तींचा सत्कार व गुणगौरव सोहळा संपन्न झाला. हा सोहळा श्री मनोज कुंभार यांनी सामाजिक व व्यावसायिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल तसेच समाजासाठी दिलेला लढा तसेच समाजातील युवकांमध्ये आत्मनिर्भरतेचा संदेश देणाऱ्या त्यांच्या प्रयत्नांची दखल घेऊन प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला पदाधिकारी तसेच विविध शाखांमधील मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री मनोज कुंभार यांना प्रशस्तीपत्रक, मानचिन्ह व शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आला. या कार्यक्रम सोहळ्याने कराड परिसरात तसेच कुंभार समाजात आनंदाचे वातावरण असून स्थानिक लोकांनी माननीय श्री मनोज कुंभार यांचे मनपूर्वक अभिनंदन केलं आहे. धन्यवाद. प्रतिनिधी Shankar Kumbhar, C B S news Marathi, Panhala.